कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी समृद्धी योजनेची कृषीमंत्री कोकाटेंनी घोषणा केली आहे. एअर इंडियाकडनं बोईंग विमानांच्या एफ सी एसचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. तर आधार आणि रेशन कार्डबाबत निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयात माहिती दिली आहे. मुंबई महापालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला यश आलंय, तर गाझापट्टीतल्या युद्धबंदीसाठी अठ्ठावीस देशांनी आवाहन केलंय. इंग्लंड विरुद्धच्या चौथ्या कसोटीच्या आधीच भारताला धक्क्यांवर धक्के बसतायत आणि कल्की कोचीननं अनुराग कश्यपशी घटस्फोट घेण्यामागचं कारण सांगितलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तेवीस जुलै, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात राज्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी समृद्धी योजनेची. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवशी कृषी समृद्धी योजना ही भेट असल्याचं राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंनी नाशिक इथं आयोजित पत्रकार परिषदेत जाहीर केलं. राज्याच्या कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणुकीस प्रोत्साहन देण्यासाठी योजना आणली आहे. यामध्ये दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस पासनं पुढल्या पाच वर्षांमध्ये दरवर्षी पाच हजार कोटी रुपये अशी एकूण पंचवीस हजार कोटींची गुंतवणूक करण्यास मंत्रिमंडळानं मान्यता दिली असल्याचं मंत्री कोकाटेंनी सांगितलं. कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणं, उत्पादन खर्च कमी करणं, उत्पादकता वाढवणं, पीक विविधीकरण करणं, मूल्य साखळी बळकट करणं, तसंच हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करणं हा कृषी समृद्धी योजनेचा मुख्य उद्देश आहे. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या कृषी समृद्धी योजनेमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात खऱ्या अर्थानं समृद्धी येईल असा विश्वास मंत्री कोकाटेंनी व्यक्त केला आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. एअर इंडियाकडनं बोईंग विमानांच्या एफ सी एसचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे त्याबद्दल. एअर इंडियाकडे असणाऱ्या सर्व बोईंग सातशे सत्त्याऐंशी आणि बी सातशे सदोतीस विमानांच्या इंधन पुरवठा नियंत्रकांची तपासणी केली असून त्यात कोणतीही त्रुटी आढळलेली नाही असं स्पष्टीकरण एअर इंडियाच्या वतीनं मंगळवारी करण्यात आलेलं आहे.
एअर इंडियाकडे असणाऱ्या सर्व बोईंग विमानांच्या एफ सी एसची तपासणी करून अहवाल सादर करावा असे आदेश नागरी उड्डाण महासंचालनालयाकडनं मागील सोमवारी देण्यात आले होते. त्यानुसार ही तपासणी करण्यात आलेली आहे. एअर इंडियानं बारा जुलैपासनं ही तपासणी सुरू केली होती आणि नियोजित वेळात ती पूर्णही केली, असंही एअर इंडियाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. बारा जून रोजी अहमदाबाद इथं झालेल्या विमान अपघातानंतर डी जी सी एसह दक्षिण कोरिया आणि अन्य काही संस्थांनी एफ सी एसची तपासणी करावी अशी सूचना एअर इंडियाला केली होती. अहमदाबाद इथं झालेल्या विमान अपघात प्रकरणी जो तपास अहवाल सादर करण्यात आलेला आहे त्यात विमानाच्या इंजिनला इंधन पुरवठा बंद झाला असल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. याबाबत अधिक तपास सुरू असून त्या पार्श्वभूमीवर डी जी सी एकडनं सर्व बोईंग विमानांच्या एफ सी एसची तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले होते. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आधार कार्ड, रेशन कार्डबाबत निवडणूक आयोगाकडनं सर्वोच्च न्यायालयात माहितीची. बिहार विधानसभा निवडणुकीआधी निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांची पडताळणी करण्याच्या निर्णयावरनं रणकंदन माजलेलं आहे. विरोधकांकडनं या निर्णयावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तर आता त्याचवेळी निवडणूक प्रक्रियेतलं पावित्र्य जपण्यासाठी आणि बेकायदा मतदारांना वगळण्यासाठी मतदार यादी पडताळणीचा घेतलेला निर्णय योग्य असल्याचं निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या शपथपत्रात म्हटलंय. आधार, रेशन कार्ड आणि मतदान ओळखपत्राचा वापर केवळ संबंधित व्यक्तीची ओळख सिद्ध करण्यासाठी केला जात असून तो रहिवासी पुरावा म्हणून त्याला ग्राह्य धरलं जात नसल्याचं आयोगानं न्यायालयात सांगितलंय. निवडणूक आयोगानं शपथपत्रात म्हटल्यानुसार निवडणूक प्रक्रियेचं पावित्र्य जपण्यासाठी मतदार यादींची पडताळणी आवश्यक आहे. या प्रक्रियेमुळे अपात्र व्यक्तींची नावं काढून टाकली जातील. बिहारमध्ये नव्वद पूर्णांक बारा टक्के पडताळणी अर्ज भरण्यात आलेले आहेत. या प्रक्रियेत बी एल ओ घरोघरी जाऊन पडताळणी अर्ज भरून घेत आहेत. राज्यातील चौऱ्याण्णव पूर्णांक अडुसष्ट टक्के मतदार पडताळणीच्या प्रक्रियेत सामील झाले आहेत. मात्र वारंवार प्रयत्न करूनही मतदार न सापडल्याचं प्रमाण केवळ शून्य पूर्णांक शून्य एक टक्के आहे. शेवटी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत उर्वरित पाच पूर्णांक दोन टक्के मतदारांकडनं अर्ज भरून घेण्याचं काम पूर्ण केलं जाईल असं निवडणूक आयोगानं न्यायालयाला सांगितलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सफाई कामगारांच्या यशस्वी आंदोलनाची. मुंबई महापालिकेतील सफाई कामगारांच्या आंदोलनाला अखेर यश आलंय.
वाटाघाटींनंतर पालिकेनं कामगारांच्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत. येत्या सोमवारी अठ्ठावीस जुलै रोजी मागण्यांबाबत पालिका आयुक्त भूषण गगराणी आणि कामगार संघटनांमध्ये औपचारिक करार होणार आहेत. त्यामुळे तेवीस जुलैपासूनचा प्रस्तावित संप मागे घेण्यात आलाय. तर येत्या सोमवारी कामगारांचा विजयी मेळावा सुद्धा होणार आहे. पालिकेच्या घनकचरा विभागातील खाजगीकरणाविरोधात कामगारांच्या सर्व संघटना आक्रमक होत संपाचा इशारा देत होत्या. त्याआधी कामगारांनी आंदोलन करून प्रशासनाचं लक्षही वेधलं होतं. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्तक्षेपामुळे मागण्यांबाबत वाटाघाटींना वेग आला होता. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे गाझा पट्टीतल्या युद्धाबाबतची. गाझा पट्टीतील युद्ध आता तातडीनं थांबवण्याची गरज आहे असं आवाहन ब्रिटन, जपान आणि कॅनडासह अठ्ठावीस देशांनी केलेलं आहे. यामुळे इस्रायलवरला दबाव वाढलेला आहे आणि गाझामधल्या संघर्षाच्या मुद्द्यावर हा देश एकाकी पडत असल्याचं चित्र निर्माण होत आहे. या भूमिकेचं गाझाच्या आरोग्य मंत्रालयानं स्वागत केलंय, तर इस्रायल आणि अमेरिकेनं आरोप नाकारले आहेत. ऑस्ट्रेलियासह अठ्ठावीस देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांनी संयुक्त निवेदन प्रसिद्ध केलंय आणि गाझा पट्टीतल्या नागरिकांच्या बिकट परिस्थितीबाबत चिंता व्यक्त केली आहे. गाझामधल्या नागरिकांचे प्रचंड हाल वाढले आहेत. मदत साहित्याच्या पुरवठ्यात अडथळा येतोय. सामान्य नागरिकांवर गोळीबार करणं हे अमानवीय आहे. त्यांना अन्न पाण्यापासूनही वंचित ठेवलं जात आहे असं संयुक्त निवेदनात म्हणण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा जगतातनं. भारत आणि इंग्लंड संघांमध्ये सध्या पाच सामन्यांची कसोटी मालिका खेळवली जातीये. चौथा सामना मँचेस्टरला आजपासनं खेळवला जाणार आहे. मात्र या सामन्यापूर्वी भारतातील संघाला आणखी एक मोठा धक्का बसलाय. आता भारताचा वेगवान गोलंदाज आकाशदीप हा देखील चौथ्या कसोटीतून बाहेर झालाय. आकाशदीप याला मांडीजवळ दुखापत झालेली आहे आणि त्यातून अद्याप तो पूर्णपणे सावरलेला नाहीये. कर्णधार शुभमन गिल यानं ही माहिती दिलेली आहे. याआधी नितीश कुमार रेड्डी उर्वरित मालिकेतनं बाहेर झालाय, तर अर्शदीप सिंग चौथ्या कसोटीतनं बाहेर झालेला आहे. याबाबत बीसीसीआयनं आधीच माहिती दिलेली असतानाच आता आणखी एक गोलंदाज चौथ्या कसोटीतून बाहेर झालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात कल्की कोचिनच्या गौप्य स्फोटाची.
बॉलिवूडमधली प्रसिद्ध अभिनेत्री कल्की कोचिन ही कायम तिच्या वेगळ्या भूमिकांमुळे चर्चेत असते. आता तिनं तिच्या खाजगी आयुष्याबाबत केलेलं एक विधान चर्चेत आलेलं आहे. कल्कीनं तिच्या आणि अनुराग कश्यपच्या घटस्फोटाबद्दल एक वक्तव्य केलंय. कल्की म्हणालीये की हा निर्णय योग्य होता, कारण त्याला इतर कोणत्याही महिलेसोबत पाहणं माझ्यासाठी कठीण होतं. खरं तर घटस्फोटानंतरची पहिली काही वर्ष आम्हा दोघांसाठी अजिबात सोपी नव्हती, पण मग एका क्षणी आम्हाला जाणीव झाली की आपण एकमेकांच्या आयुष्यापासून दूर राहावं. खरं तर कल्की आणि अनुराग यांनी दोन हजार पंधरामध्ये घटस्फोट घेतलेला आहे, मात्र त्यांच्यातील मैत्रीचं नातं अजूनही टिकून आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.